बोला. आज आजी आपल्याकडे असं एकदम छान असं बाबासाहेबाचं गाणं बोलणार आहेत Rama Kharat vlogs मध्ये. तर ट्रेन मध्ये आई गाणं बोलतायत, तर प्लीज सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका.
दाता दिनाचा दाता जन्माला आहे ना एप्रिलचा महिना. दिनाचा दाता जन्माला आहे ना एप्रिलचा महिना. गातात महिला भीमाची वाणी, गातात महिला भीमाची वाणी, गोदडीत टाकती पाय, हिला धम्माचं माहित काय, माझी सगुण झोपीत हाय.
इला धम्माचं माहित काय,
हिला माहित काय, माझी सगुण झोपीत हाय.
इला
दिनाचा दाता जन्माला आहे ना एप्रिलचा महिना. गातात महिला भीमाची वाणी, गोदडीत जाती पाय, हिला धम्माचं माहित काय, माझी सगुण झोपीत हाय.
इला धम्माचं
पांढऱ्या शुभ्र साडीन महिला पूजाची करते गाय. पांढऱ्या शुभ्र साडीन महिला पूजाची करते गाय. माझी सगुण झोपीत हाय, हिला धम्माचं माहित काय, माझी सगुण झोपीत हाय.
इला धम्माचं माहित काय, माझी सगुना झोपीत हाय.
काय ऊन झोपीत हाय. गेले दिन गेले किती तारखा, दिसेना कोणी आज भीमासारखा. गेले दिन गेले किती तारखा, दिसेना कोणी आज भीमासारखा. धुंडा उभा काशी आणि द्वारका, दिसेना कोणी आज भीमासारखा. गेले दिन गेले किती तारखा, दिसेना कोणी आज भीमासारखा. कोळशाच्या पोटी हिरा जन्मेला, कोळशाच्या पोटी हिरा जन्मेला, परी कोळशाची का घ्यावे कसोटी. नका जन्माचे दूरा पारखा, दिसेना कोणी आज भीमासारखा. कोटी कोटी हिरा जरके सारखा, दिसेना कोणी आज भीमासारखा. हिमालयाची महासिंधू नाही, धुंडा उभा काशी आणि द्वारका, दिसेना कोणी आज भीमासारखा. धुंडा उभा काशी आणि द्वारका, दिसेना कोणी आज भीमासारखा. जय भीम.
जय भीम.
बंदूर शिपाया तू दे रे दे रुपया, बंदूर शिपाया तू दे रे दे रुपया, चोळीच्या कणाला आणि जयंतीच्या सणाला. बंदूर शिपाया तू दे रे दे रुपया, चोळीच्या कणाला रे जयंतीच्या सणाला. नको रे दादा डोळे पाण्यान भरू तू, नको रे दादा डोळे पाण्यान भरू तू, नको या संसाराची काळजी करू तू, नको या संसाराची काळजी करू तू. बंधुर शिपया तू दे रे दे रुपया, चोळीच्या कणाला रे जयंतीच्या सणाला. उप रातर तान माझ उन्हात उघड, रातर तान माझ उन्हात उघड, जाकया पुरे नाते आरद लुगड. बंधुर शिपया तू धर दे रुपया, चोळीच्या कणाला र जयंतीच्या सणाला. चवलीचा चुडा मी या मनगटी भरीन, चवलीचा चुडा मी या मनगटी भरीन, चवलीचा हास बिंदल्या बाळाला करीन. बंधुर शिपया तू दे रे दे रुपया, चोळीच्या कणाला र जयंतीच्या सणाला. दुबळवाडीची मी दुबळी बहीण, दुबळवाडीची मी दुबळी बहीण, उपाशी आला पाला पोटी मी भरीन. वामनच्या संसाराचा कळस करीन, बंधुर शिपया तू दर दे रुपया, चोळीच्या कणाला र जयंतीच्या सणाला. जय भीम.
जय भीम. सर्वांनी जय भीम बोला.
जय भीम.